नमस्कार मित्रांनो, अरुणिमा सिन्हा रेल्वे ट्रॅकवर पडलेली असताना तिच्या पायावरून जवळपास वीस ट्रेन रात्रभर गेल्या आणि तरी त्या विद्यार्थिनींना हार न मानता जगामधली सगळ्यात मोठं उंच शिखर माउंट एव्हरेस्ट हे सर केलं. हे फक्त आणि फक्त यशस्वी झालं ते त्या जिद्दीच्या जोरावर. असाच विक्रम लातूर तालुक्यातील नेहरू नगर, गावचं नाव का वसंतनगर तांडा या ठिकाणचा एक रहिवासी मुलगा गौस शेख यांनी लातूर जिल्ह्याचं नाव, लातूर तालुक्याचं नाव महाराष्ट्र आणि पूर्ण भारतभर हे अभिमानानं उंचवलं आहे.
वसंतनगर.
आणि रेणुकादेवी उच्च माध्यमिक शाळेचं सुद्धा नाव यांनी महाराष्ट्रामध्ये बारावीच्या निकालानंतर उंचवलं आहे. टी व्ही नाईन असेल, लोकमत असेल, अशा अनेक मोठ्या मोठ्या चॅनलनी त्यांची मुलाखत घेतली. आणि या बारावीच्या निकालामध्ये वैशिष्ट्य म्हणजे काय की एक विद्यार्थी ज्याला हात नसताना सुद्धा त्यांना अठ्ठ्याहत्तर टक्के घेऊन एवढ्या जिद्दीनं सायन्स ही पदवी मिळवलेली आहे. बारावी सायन्स पूर्ण करून आईवडिलांचं नाव हे अभिमानानं उंचवले. तर अशीच आज आपण महत्त्वपूर्ण मुलाखत गौस शेख यांची घेणार आहोत. तर त्यांचा पूर्ण प्रवास कसा झाला, त्यांनी कसा अभ्यास केला, दहावीमध्ये सुद्धा ते टॉपर होते, त्यांचा सगळं आपण माहिती आज सखोल घेणार आहोत. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. गौस, तुझा प्रथम आम्ही आमच्यातर्फे छोटंसं एक पुस्तक देऊन सत्कार करणार आहोत आणि एक छोटंसं स्वीट तुमच्यासाठी आणलेलं आहे. तर त्यांचे छोटे बंधू हे त्यांच्यातर्फे पुस्तक स्वीकारणार आहेत. उदरच्या तर वॉर्न बफेट ही यांचं एक पुस्तक आहे आणि जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती वॉर्न बफेट आहेत. तर हे माझं स्वतः मी आणलेलं पुस्तक आहे. तर याला कवरसुद्धा बसवलेलं आहे. यांनी हे पुस्तक एकदा नक्की वाचावं. आयुष्यात या जगामध्ये जवळपास एकशे चौऱ्याण्णव देश आहेत. किती देश आहेत? एकशे चौऱ्याण्णव. तर त्याच्यामधल्या सर्वात श्रीमंत व्यक्ती ह्यांनी फक्त एवढंच सांगितलं आहे की पैशाचं नियोजन कसं करायचं, पैसे कसे गुंतवायचे. हे मोठं एक आत्मचरित्र आहे आणि हे तुम्ही तुम्हाला नक्कीच प्रेरणा देईल आयुष्यात. त्यांच्या ह्या छोट्या बंधूकडे आपण हे पुस्तक देत आहोत. चला ठीक आहे, धन्यवाद. आणि आपल्यातर्फे त्यांना या निकालामध्ये यशस्वी झाल्यामुळे त्यांचं आपण थोडंसं पेढे देऊन तोंड गोड करूया. खाऊन टाका. अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन. हां, आणखीन एक घ्या. चला तुम्ही घ्या. चालतंय, बसून घ्या गौस सर, बसून घ्या तुम्ही पण सर. तर मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्याचं अहो तसं फिरू नका कॅमेरा, हां काय नाही, रिलॅक्स बसा. तर अनेक विद्यार्थ्याचा प्रश्न असतो की सर मला अभ्यास करू वाटत नाही, माझे हात दुखतात, पाय दुखतात, बोर होतो. तर त्यांनी स्वतः त्यांचं नाव, गाव आणि त्यांचं सुरुवातीचं पासून शिक्षण, त्यानंतर दहावीचं, त्यांच्यानंतर त्यांची आवड काय काय आपण त्यांच्याकडं जाणून घेऊया. Ajmer sir, A S news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार सर.
तर गौस, तुम्ही आता आम्हाला थोडक्यात तुमची सुरुवातीपासूनचं नाव वगैरे, तुमची जी आवड आहे ते सुरुवातीपासून सांगा. पहिलीपासूनचं शिक्षण कुठं झालं?
सर, माझं पूर्ण नाव शेख गौस अमजद. मी राहणार वसंतनगर तांडा. माझं पहिली ते बारावीचं शिक्षण इंदिरा गांधी प्राथमिक, रेणुकादेवी माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, वसंतनगर तांडा येथे झालेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि माझे लहानपणापासूनच क्रिकेट खेळणे, चित्रकला काढणे, भाषण, विविध भाषण स्पर्धेमध्ये भाग घेणे हे माझे छंद राहिलेले आहेत.
हां. अरे वा, हां. बघा मित्रांनो, क्रिकेट खेळणे. आता क्रिकेट तुम्ही कसं खेळतात तरी?
पायाने खेळतो सर, पायाने बॉलिंग आणि बॅटिंग.
पायानं का? पायानंच बॉलिंग आणि बॅटिंग. बॉल धरता येते का पायानं? अरे बापरे, एकदा नक्कीच तुमचा क्रिकेट पण पाहावं लागेल आम्हाला.
हो सर, नक्की.
तर बघा, ड्रॉइंग म्हटले, एलोकेशन म्हणजे स्पीच कॉम्पिटिशन स्पर्धा, म्हणजे भाषण स्पर्धा करणे, असे विविध छंद, हॉबीज त्यांनी जोपासलेले आहेत. आणि खरी मोटिवेशन, रिअल मोटिवेशन काय असते तुम्ही बघा, किती छंद सांगितले त्यांनी आणि तेवढे छंद जोपासणे त्याच्यासाठी मेहनत लागते, वेळ लागते. तर तुम्ही या सगळ्या स्पर्धा, क्रिकेट असेल, ड्रॉइंग असेल किंवा मग तुमचे विविध जे छंद आहेत त्याच्यासाठी वेळ काढून ठेवता.
हो सर.
हां. आणि कसा म्हणजे दहावीपर्यंतचा कसा अभ्यास केला, या शाळेमध्येच केला? आणि जे हे आहेत समजा हाताबद्दल जी माहिती आहे ती कशी लहानपणापासूनच आहे का कशी आहे?
अ, जन्मताच हात नाही आहेत दोन्ही.
हां.
आणि पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण माझ्या या शाळेमध्ये झालेले आहेत.
हां.
अ, शाळेचे गुरुजन वर्ग, मुख्याध्यापक, आई-वडील यांनीसुद्धा अभ्यासामध्ये खूप मदत केली, प्रोत्साहन दिलं.
हां. हं. हं. प्रोत्साहन दिलं, सहकार्य केलं. सुरुवातीला तुम्हाला असं वाटलं नाही का आता मला अभ्यास करता येईल नाही, बाकीचे मुलं खेळतात, मला लिहिता येत नाही पटपट, मग किंवा म्हणजे फास्ट शुद्ध लेखन काढता येत नाही, याची अडचण आलीच असेल?
अ, नाही सर, मी कधी विचारच केला नाही की मी अपंग आहे किंवा त्यांच्यापेक्षा हां, त्यांच्यापेक्षा कमी लिहिते.
हां. हां, दिव्यांग आहे. हां, कमी आहे असा विचारच केला नाही.
अ, नाही.
अरे वा. हं.
आणि खरं सांगू तर अख्ख्या वर्गापेक्षा सुंदर अक्षर माझं होतं.
अरे बापरे, मग तर पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन. म्हणजे फक्त तुम्ही हिमतीनंच हे करून दाखवले, कॉन्फिडन्स कधी लूज होऊ दिला नाही आणि स्वतःला कमी समजलं नाही. जगातील जेवढे सक्सेसफुल उद्योजक आहेत, यशस्वी नोकरदार आहेत किंवा बिझनेसमॅन किंवा मोठे यशस्वी लोक आहेत जे अपयशातून पुढे गेले, त्यांनी एकच वाक्य सांगतात की कधी हार मानू नका, स्वतःचं कंपॅरिझन दुसऱ्यासोबत करू नका आणि स्वतःला कमी समजू नका. त्याने मूर्तिमंत उदाहरण हे गौस शेख आहेत. त्यांनी कधी अक्षर किंवा त्याच्याबद्दल त्यांनी कमी समजलं नाही. म्हणजे पहिलीपासून तुम्ही अभ्यास केला, अक्षर चांगलं काढलं, लिखाण केलं आणि सर्व परीक्षा तुम्ही पायानंच दिलेल्या.
हो सर, सर्व पेपर पायानेच लिहिले सर.
हां. आणि सुरुवातीला लिहिताना पेन धरायला वगैरे अडचण आलीच असेल ना पायानं प्रॅक्टिस करण्यासाठी?
आता ते लहानपणी आई-वडिलांनी घरी प्रॅक्टिस करून घेतलं.
हां, सहकार्य केलं का?
हां.
याच्यामध्ये सर्वात मोठा जे रोल आहे किंवा जे योगदान आहे ते आईवडिलांचं आहे. लहानपणापासूनच त्यांना पेनानं, उजव्या पायानं लिहितात का डाव्या?
नाही लेफ्ट.
लेफ्ट. बघा, पायानं म्हणजे डाव्या पायानं लिहितात आणि त्यांचा सराव आईवडिलांनी करून घेतला, त्याच्यामुळे त्यांना अडचण आलेली नाही. तर भाषण स्पर्धेमध्ये तुम्ही म्हणजे कोणत्या कोणत्या विषयावर भाषण केलेले आतापर्यंत?
अ, सर, राजकीय भाषण, मनोरंजन भाषण, अ, अ, सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, अ, बाहेर शिवजयंती, विविध विविध भाषण स्पर्धेमध्ये सहभाग घेतो सर नेहमी.
हां, बरं बरं. पंधरा ऑगस्ट. हं, अरे वा. हां, सहभाग घेत.
केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जर आपण बक्षीस किंवा एखादा क्रमांक जर विचार केला तर आतापर्यंत?
गतवर्षी मला मी गेलो होतो सर भाषण करायला जिल्हास्तरावर.
हां हां
जिल्हास्तरावर माझा दोन नंबर आला होता भाषण स्पर्धेमध्ये आणि आणि दिव्यांगामध्ये प्रथम आलेलो होतो.
जिल्हास्तरीय. हां, अरे वा, अभिनंदन. किती मोठी कामगिरी यांनी केलेली आहे. फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांनी हार मानायचे नाही आणि ज्यावेळेस कटाळा येते, आपल्याकडे सगळ्या सुविधा असताना आपण फक्त हार मानतात, हीच आपली कमजोरी आहे. आता त्यांच्याकडे जर बघितलं तर आपण त्यांच्याकडून भरपूर काही शिकण्यासाठी आहे आणि म्हणूनच आज आपण पहिली मुलाखत आपल्या ए एस न्यूज चॅनल त्यांच्यासाठी घेण्यासाठी आलेलो आहोत. तर या स्पर्धेमध्ये शाळेचा अभ्यास, पुन्हा ह्या भाषण स्पर्धेचा अभ्यास, हे कसं तुम्ही वेळेचं नियोजन किंवा कसं वेळ काढला तेवढं करायला, प्रॅक्टिस करायला?
म्हणजे सर माझी दहा दहा ते चार शाळा आहे.
हां, व्हेरी गुड.
मग द ते बोर्डाचा जो अभ्यास होतो तो शाळेमध्ये शिक्षक वगैरे कवर करून घेतात आणि राहिलेला होमवर्क वगैरे त्याच्यासाठी दोन तीन तास वेळ देऊन सकाळी किंवा संध्याकाळी माझ्या हॉबीसाठी एक दीड तास मी काढत असतो नेहमी.
हं, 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 हं. काढतच होतात. आणि जे तुम्हाला जी बसण्याची व्यवस्था आहे ते कुठं बसतात, डेस्कवर का खालीच बसतात तुम्ही?
आणि डेस्कवर बसत असतो सर.
डेस्कवर बसून लिहितात.
हां,
कसं म्हणजे बसता येईल किंवा पायानं लिहिता येईल असं आहे का?
आडवं बसत होतो सर डेस्कवर. हां,
हां, बघा, तर सगळ्या वर्गामध्ये दहावीपर्यंत सुंदर हस्ताक्षर यांचंच आहे. भाषण स्पर्धेमध्ये वेळ काढलेला आहे, खेळण्यासाठी वेळ काढलेला आहे. तर यानंतर समजा तुम्हाला जे दहावीपर्यंत तुम्ही आलात, अरे समजा बारावीत तुम्ही सायन्स निवडण्याचं कसं काय डेअरिंग केली? समजा आर्ट घेतात बरेच जण, चला अवघड आहे सायन्स, कसा निर्णय घेतला डायरेक्ट सायन्स घ्यायचा दहावीनंतर?
मित्रांसोबतच घेऊन टाकलं सर.
मित्रासोबतच घेऊन टाकला. असं वाटलं नाही का की अवघड आहे सायन्स, पास होईल का नाही?
नाही सर.
बरं, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आणि दहावीला किती टक्के पडले होते तुम्हाला?
दहावीला एकोणनव्वद टक्के पडले होते सर आणि शाळेत प्रथम आलेलो होतो.
शाळेत प्रथम. आमचे एक मित्र आहेत, शाहू कॉलेजचे मित्र बाळासाहेब राठोड, हे त्यांच्या गावचे सहकारी आहेत आणि त्यांनी पण मला रात्री फोनवर सांगितलं की हा दहावीला सुद्धा प्रथम आला होता शाळेमध्ये, त्यावेळेस सुद्धा सर्वांनी याचं कौतुक केलं आहे. एकोणनव्वद टक्के विचार करा, दहावीला शाळेत प्रथम येणार. जवळपास किती विद्यार्थी होते दहावीला त्यावेळेस, दहावीचे फक्त तुमच्यासोबत?
जवळजवळ शंभर दीडशे विद्यार्थी होते.
शंभर दीडशे विद्यार्थ्यांना हरवून हा विद्यार्थी प्रथम येतोय. तर ह्याच्या खरंच ही अभिमानाची गोष्ट आहे आणि याच्या जिद्दीला आपल्यातर्फे सलाम, या चॅनलतर्फे त्यांच्या पुढील वाटचालीस आणखीन शुभेच्छा. दहावीला त्यांनी एकोणनव्वद टक्के घेऊन शाळेत प्रथम आले आणि बारावीला सायन्स घेतलं मित्रांच्या सहकार्यानंच आणि बारावी सायन्ससुद्धा इथंच कंप्लीट केलेलं आहे. आता पुढचं त्यांचा काय विचार आहे ते आपण जाणून घ्या. बारावीनंतर तुमचा इंटरेस्ट किंवा कोणत्या शाखेकडे जायचं आहे किंवा पुढचं स्वप्न काय आहे?
सर माझा इंटरेस्ट स्पर्धा परीक्षेमध्ये जास्त आहे. शास कॉम्पिटेटिव्ह शा शासकीय अधिकाऱ्याची ते अट्रॅक्शन मला जास्त आहे.
कॉम्पिटिटिव्ह एक्झाम. हां हां, अधिकारी बनण्याचं अट्रॅक्शन आहे, आवड आहे. हां, आणि मग त्यासाठी आता तुम्हाला एक थोडीशी माहिती घेऊन निवड करावी लागेल की कोणत्या परीक्षेसाठी तयारी करायची, कारण का स्पर्धा परीक्षा कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये दोन तीन प्रकार आहेत.
हां जी सर.
एक केंद्र सरकारची परीक्षा यू पी एस सी, राज्य सरकारची आहे एम पी एस सी आणि मग बाकीच्या सरळ सेवा परीक्षा आहेत. तर तुम्ही माहिती घेऊन त्याचा निर्णय नक्कीच घ्याल आणि ॲडमिशन आता फर्स्ट इयरला घेताल.
हो सर.
आता इथं पुढचं शिक्षण कुठं घेण्याची इच्छा आहे?
पुढचं शिक्षण दयानंद कॉलेजमध्ये घेण्याची इच्छा आहे सर.
लातूरला.
हां, आणि त्याचबरोबर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करणे प्रिपरेशन करण्याची तयारी.
लातूरला आहे. वा वा, छान. आता त्याला तर अभ्यास जास्त लागतो, मग त्याची पण तयारी आहे का? हा?
हो सर, आहे ना.
कारण का त्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त पाच सहा तास खूप अभ्यास करावा लागेल आणि ते तर तुम्ही नक्की करून दाखवले आणि कुणी प्रश्नसुद्धा विचारणार नाही की आता हे ह्या स्पर्धा परीक्षेकडे का जायचं आहे तुम्हाला. फक्त आणि फक्त इंटरेस्ट आणि जिद्द हे तुमचं उत्तर आहे. तरी जर समजा तुम्हाला वाटलं की एखादा कोणता अधिकारी व्हायचं तर कोणते होईल असं वाटतं तुम्हाला ऑफिसर जर समजा स्पर्धा परीक्षेत?
एकविसाव्या वर्षी जर व्हायचं मला तर डेप्युटी कलेक्टरचं स्वप्न आहे सर. हां.
डेप्युटी कलेक्टर, हां, म्हणजे एकविसाव्या वर्षी थर्ड इयर झाल्या झाल्या.
एकवीस वर्षी. जी सर.
हां, चालतंय, नक्की प्रयत्न करा. याच्यासाठी तुम्हाला सर मार्गदर्शन करतीलच. आणि आईवडिलांची भूमिका तुमच्या समजा ह्या दहावी बारावीपर्यंतच्या प्रवासात कशी राहिली? म्हणजे कधी रागवणं किंवा कधी समजा अडचण किंवा चिडचिडपणा किंवा समजा तुम्हाला असं वाटलं नाही का की आपल्याला थोडंसं कमी सुविधा मिळायला लागल्या आता बाकीच्या विद्यार्थ्याच्या तुलनेत?
नाही सर, कधीच वाटलं नाही. माझं पहिली ते बारावीचा प्रवास अ, प्रवासामध्ये माझ्या आईवडिलांचं खूप मोठं योगदान आहे.
हां हां
त्यांनी मला कधीच फोर्स केला नाही की तू चार तास अभ्यास कर, पाच तास अभ्यास कर, हे कर, ते कर.
हां हां हां
तुला जे करायचे तू तुझ्या मनावर कर, पण अभ्यास कर.
तुझ्या मनानं कर, अभ्यास कर.
हां, एवढंच त्यांचं म्हणणं होतं.
आणि बाकीच्या सुविधा पण तुम्हाला सर्व मिळत गेल्या.
जी सर, सर्व सुविधा मला मिळत गेल्या.
हां, आता जर समजा तुमच्या पप्पाईचं शिक्षण वगैरे, आईचं किंवा घरातील कोणी सर्व्हिसला वगैरे असले तर त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगा.
अ, मी ज्या शाळेत शिकत आहे, माझे पप्पा तिथंच कर्मचारी म्हणून अ, सेवेत आहेत आणि मम्मी हाऊसवाईफ आहे.
हं. सेवेत आहेत कर्मचारी. हां, बरं. मग पप्पा तर कर्मचारी आहेत, आणखीन कोणी मार्गदर्शन करणारा किंवा कुठं सर्व्हिसला आहेत का जवळपासचे?
हो ना सर, कारण मी पहिलीपासून ह्याच शाळेमध्ये शिक्षक आहे.
हं.
मग मा आमच्या शाळे अ, संस्थेचे अध्यक्ष, आमचे मुख्याध्यापक, गुरुजन वर्ग यांचं वेळोवेळी मला मार्गदर्शन भेटत राहिलं.
हं. हं, हं. हं.
त्याच्यामुळं मी कधीच मागे पडलो नाही.
नातेवाईकामध्ये कोणी आहे का सर्व्हिसला वगैरे गायडन्स करणारे?
अ, आहेत ना माझे अ, मा मावशीचे नवरे आहेत ते, ते मुख्याध्यापक आहेत जिल्हा परिषद शाळेमध्ये.
हं. त्यांचंसुद्धा योगदान तुमच्या हं, हं, राहिलेलंच आहे.
हं, जी आहे.
तर आता तुमचे जे घरामध्ये तर वडिलांचं शिक्षण काय म्हणलं?
ग्रॅज्युएट आहेत पप्पा.
पप्पा ग्रॅज्युएट आहेत का? अरे वा, मग तर चांगली गोष्ट आहे. कारण का पंधरावी झाली म्हणजे नक्कीच त्यांचा अनुभव आणि त्यांचं शिक्षण तुम्हाला कामाला आलेलं आहे. आता दुसरे कोण बंधू वगैरे घरा घरामध्ये कोण कोण आहे?
अ, आणि मला एक आणखी एक लहान भाऊ आहे, ते आठवीला आहेत यावर्षी.
आठवीला शिकत आहे.
हां, जी.
त्याचं त्याचं योगदान किंवा त्याचं सहकार्य वेळोवेळी मिळालं आहे?
हो ना, कारण ते माझ्या दैनंदिन कामामध्ये तो खूप मदत करतो दिवस-रात्र.
तोच मदत करतो.
हां.
तो तुमचा म्हणजे निम्मा भागच तो आहे.
हो, हां.
सगळे ॲक्टिव्हिटी आता हे खुर्च्या आणून देण्यापासून, पुस्तक स्वीकारण्यापासून आणि तुमच्या यशामध्ये त्याला पुस्तक मिळाले हे सुद्धा एक मोठा रोल आहे.
हो, खूप मोठा रोल आहे त्याचा.
हां, तर आता पुढचा जे प्रवास आहे तुमचा स्पर्धा परीक्षेचा असेल किंवा तुमचा निर्णय असेल तर तुम्ही बाकीचे जे विद्यार्थी आहेत, आता आमच्या स्पर्धा परीक्षा क्षेत्रात भरपूर विद्यार्थी म्हणतात सर बोर व्हायला लागले, अभ्यासात मन लागत नाही, कटाळा यायला आहे, असं आहे. म्हणजे एक म्हण आहे, एक खूप मोठ्या एका लेखकानं एक वाक्य म्हटलेलं आहे की मी माझ्या हातातील घड्याळीसाठी रडत होतो, मी माझ्या पायातील बुटासाठी रडत होतो, पण तोचपर्यंत जोपर्यंत मी रस्त्यावरील एका मुलाला पाय नसताना पाहिलं तोचपर्यंत रडत होतो, जोपर्यंत एका मुलाला हात नसताना पाहिलं. या वाक्याचा असा अर्थ आहे मित्रांनो की आपण दैनंदिन जीवनात विविध कारणानं हे रडत असतो किंवा कारणे किंवा बहाणे सांगत असतो. जगप्रसिद्ध एक बॉडी बिल्डर आहे, त्यांचं नाव मला आठवत नाही, पण त्यांनी त्यांच्या पाठीवर एक टॅटू किंवा एक नाव लिहिलेलं आहे, नो एक्सक्यूज. नो एक्सक्यूज म्हणजे बहाणा सांगू नका, कारणं सांगू नका. त्यांना इथून खाली त्यांना पाय नाहीत आणि हात आहेत. ते नंबर एकचे बॉडी बिल्डर आहेत, मार्गदर्शक आहेत. त्यानंतर आंतरराष्ट्रीय ख्यातीचे एक motivational स्पीकर आहेत निक विजुइस. त्यांना इथून हात पाय नाहीत आणि इथून हात नाहीत, दोन्ही दोन्ही पाय नाहीत, दोन्ही हात नाहीत, तरी ते माणूस स्विमिंग करतो, तो माणूस भाषण करतो, त्याने स्वतःचं जेवण ॲक्टिव्हिटी विविध करतात, कारण का छोटासा एक पाय आहे त्यांना इतकाच एक दोन तीन बोटाचा. तर हे उदाहरण हेच दाखवतात की जरी तुमच्याकडून निसर्गाने एक शक्ती घेतलेली असली तरी निसर्ग तुम्हाला दहा शक्ती एक्स्ट्रा देतो. आणि आपले जे व्यक्ती आहेत विद्यार्थी की मला हे नाही ते नाही, समजा एखाद्याला घड्याळ पाहिजे त्याच्यासाठी रडत बसतो, घड्याळ नाही. अरे बाबा, पण रस्त्यावरच्या त्या विद्यार्थ्यांना दोन्ही हात नाहीत, तू बुटासाठी रडतो त्या रस्त्यावरच्या मुलाला किंवा एका साईडच्या मुलाला पाय नाहीत, मग तू यामध्ये समाधानी राहा. असे तुम्ही विचार केला पाहिजे आणि हेच तुमच्यासाठी तुम्ही एक प्लस पॉईंट बनवला आणि ह्याची एक ढाल बनवून तुम्ही आतापर्यंतचा प्रवास मिळवला. तर आम्हाला असं विचारायचं आहे की जे विद्यार्थी आहेत ज्यांचा अभ्यास होत नाही, बोर होतात किंवा कारणं सांगतात, त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल?
जीवनामध्ये नेहमी मोटिवेट राहायला पाहिजे. कधी तुमचं धैर्य, तुमची आत्मशक्ती खाली घालायला नाही पाहिजे.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. हां,
जेव्हा बी बोर होईल, काढा ना दिवसामधून एक तास दोन तास मनोरंजनासाठी पण.
मनोरंजनासाठी काढणं आवश्यक आहे,
हां, आणि मग बाकीचा इतर वेळ तुमच्या अभ्यासासाठी देणं, फॅमिलीसाठी.
अभ्यासासाठी, फॅमिलीसाठी.
एवढंच की निगेटिव्ह विचार कधी करायचा नाही जीवनामध्ये.
येस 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 बघा, ह्याने खूप महत्त्वाचा पॉईंट सांगितला आहे. आता हा गोष्ट तर तुम्ही यूट्यूबवर दहा दहा ऐकली की निगेटिव्ह गोष्ट बाळगू नका, मोटिवेट राहा, पॉझिटिव्ह राहा. पण प्रत्यक्ष यांच्याकडून एका वाक्यात त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही निगेटिव्ह म्हणजे हे होणार नाही, तू करू शकत नाही असं जर कोणी म्हणत असेल तर अशापासून लांब राहा. कारण का ह्याने एकच सांगितलं, निगेटिव्ह मानू नका, निगेटिव्ह विचार आणू नका, पॉझिटिव्ह राहा आणि कॉन्फिडन्स राहू द्या आणि ध्येय खचू देऊ नका. खूप चांगलं म्हणजे योग्य मॅसेज त्यांनी सर्वच स्पर्धा परीक्षा असू द्या, दहावीचे विद्यार्थी, बारावीचे विद्यार्थी, सायन्सचे विद्यार्थी असू, त्यांच्याकडून हे वाक्य शिकायचं आहे. कितीही परिस्थिती वाईट आली तरी खचून जायचं नाही. तर तुमचे जे सोबतचे मित्र आहेत तर त्यांच्याबद्दल थोडं सांगा, त्यांना किती टक्के पडले किंवा त्यांच्या तुमच्याबद्दल काय मत आहे?
माझा एक जिगरी मित्र आहे, ते नागेश राठोड म्हणून, त्यालासुद्धा बारावीमध्ये पंच्याहत्तर टक्के पडले.
हां, वा, हां हां,
आणि माझ्या ह्या प्रवासामध्ये त्याचाही खूप मोठा रोल आहे, कारण मी कुठं वाईट गोष्टी करू लागलो, अभ्यास न करू लागलो, तर ते पण मला सांगत होता.
त्याचा रोल आहे. हां हां, सांगत राहतो अभ्यास कर, इकडे जाऊ नको.
हां जी.
आणखीन दुसऱ्या मित्रांना किती टक्के पडले?
आणखीन आहेत सर एक दोन मित्र, ऋषिकेश म्हणून त्यांना चौऱ्याहत्तर टक्के आहेत, कृष्णा म्हणून त्यांना सत्तर टक्के आहेत.
हां हां हां, आणि तुम्हाला समजा एखाद्या एखाद्या व्यक्तीबद्दल, सरांबद्दल किंवा स्पेशल किंवा समजा तुम्हाला आवडीचा आवडता विषय कोणता किंवा तुम्हाला कोणता सब्जेक्ट जास्त इंटरेस्टेड वाटतो दहावी बारावीपर्यंतचा?
दहावीपर्यंतचा तर भूगोल विषय मला आवडतो जी.
जॉग्राफी, हां,
आणि बारावीनंतर सगळे विषय सारखेच होते.
सायन्स असल्यामुळं.
हां.
आणि एखाद्या व्यक्तीत समजा स्पेशल आभार मानायचे असतील जे समजा तुमच्या आत्ताच्या पर्यंतच्या प्रवासात, तर कोण असू शकते?
जर का मला एखाद्या व्यक्तीबद्दल आभार मानायचा असेल आईवडिलांच्या नंतर, जे मला शाळेच्या बाहेर, माझ्या परिसराच्या बाहेर ओळख करून देणारे माझे आदरणीय आडे सर यांनी मला समाज कल्याणामध्ये ओळख करून दिली, बाहेर विविध सोशल मीडियावर ओळख करून दिली, मोठमोठ्या माणसावर ओळख करून दिली.
हां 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 हम्म, हम्म. खूप योग्य मार्गदर्शन केलं.
जी, खूप म माझ्या जीवनामध्ये त्यांचं मार्गदर्शन आहे.
हां
इथून बाहेर बाहेर जे मला लोकं ओळखतात आज, ते फक्त त्यांच्यामुळे आहे.
हां, ते फक्त त्यांच्यामुळं. आणि बाहेरचं जीवन हे सोशल मीडियाशिवाय शक्यच नाही. आज तुम्ही म्हणजे पूर्ण जगाशी कनेक्टेड आहात सोशल मीडियामुळं, तर त्यांचे एक आभार आहे.
नाही सर. जी. हां.
आणि तर बघा कसा माणसाचा रोल राहतो की एक माणसाचं छोटंसं काम एखाद्या माणसाचं आयुष्य किंवा जीवन बदलू शकतं. म्हणजे त्या सरांनी ह्यांना कनेक्ट केल्यामुळं आज ह्यांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आणि ह्यांची जगाला ओळख झाली, ह्यांची काय क्वालिटी आहे. भारत देशामध्ये टॅलेंटची कमी नाही. भारत देश हा खूप महान आहे, कारण की यामध्ये मातीतून निर्माण होणारे हिरे आहेत. या जन्मभूमीमध्ये कष्टातून शेतकऱ्याचे, गरिबांचे लोक हिऱ्यासारखे जन्म घेतात. तसंच यांनीसुद्धा मातीमधून हे नाव कमवलेलं आणि भविष्यातसुद्धा हे देशाचं नाव नक्कीच कमवतील. आता आपण त्यांना त्यांचे जे रोल मॉडेल आहेत, आयडियल पर्सन आहेत किंवा त्यांचे इन्स्पा इन्स्पिरेशन आहेत त्यांच्याबद्दल विचारू की तुमचे समजा एक कोण आहे तुमचे आदर्शस्थान, श्रद्धास्थान, मोटिवेटेड पर्सन?
तसं तर खूप जण आहेत.
हां, तरी एक दोन सांगा तुम्हाला ज्यांच्या ज्यांचं वाटतं की मला यांच्याकडून भरपूर शिकायला मिळालं किंवा.
हां. I S Ravikumar Sihag sir.
हां, रविकुमार सियाग दोनदा U P S C pass आहेत. हां हां,
हां जी सर. नंतर ट्वेल्थ फेल म Manoj Kumar sir.
Manoj Kumar sir I P S, ज्यांच्या ट्वेल्थ फेल जीवनावर चित्रपट बनला आणि त्यांनी नक्कीच ते अनेक विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे.
जी सर. असेच I S I I
समाजसुधारकामध्ये
समाज सुधाकर सुधारकामध्ये गाडगेबाबा आहेत.
सुधारकामध्ये वा, व्हेरी गुड, छान.
नंतर आहेत सर आणखीन एक दोन.
माझ्यासुद्धा आयुष्यामध्ये मी शाहू कॉलेजला असताना एकमेव व्यक्ती ज्यांचं नाव यांनी आत्ता घेतलं, राष्ट्रसंत गाडगे महाराज, त्यांचं एक चरित्र मी दहा ते वीस पानाचं वाचलं आणि त्यांच्या त्या चरित्रामधून एकच मॅसेज घेतला की खरे स्वच्छतेचे दूत आहेत भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, तर तेच आहेत. आणि त्यांची ती प्रेरणा घेऊन मी शाहू कॉलेजमध्ये कमवा शिकाच्या योजनेच्या अंतर्गत वर्ग झाडून, त्यानंतर हॉस्टेल झाडून पुस्तकं विकत घेतली आणि तीच पुस्तकं मी हॉस्टेलच्या मुलांना वाचायला दिली शाहू कॉलेजमध्ये, फक्त आणि फक्त गाडगे महाराज. तर तुम्हाला त्यांचे कोणती खासियत आवडते? बाकीच्या एवढ्या समाजसुधारकामध्ये तुम्ही खूप क्रांतिकारी नाव घेतलंय, ती एक रिव्हॉल्युशन आहे, ती एक क्रांती आहे गाडगे महाराज.
म्हणजे त्यांनी कधी कमीपणा म्हणजे स्वीकारून घेतला नाही.
हां.
को- कोणतंही काम छोटं नसतं किंवा कोणतंही काम लहान नसतं, हे त्यांची एक क्वालिटी मला आवडते.
हां. हं. हं.
मग जे बाकीच्यामध्ये क्वालिटी नाही ते त्यांच्यामध्ये क्वालिटी आहे की प्रत्येक काम मी करू शकतो, हे त्यांच्या मनामध्ये एक भाव होता, विचार होता.
हं. हं, हं. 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 आणि त्यांनी दिवसा स्वच्छतेचं काम करून रात्री दगडांचा टाळ बनवून लोकांची मनं स्वच्छ केली आणि सुंदर केली, हे त्यांच्याकडून नक्कीच आदर्श घेण्यासारखे आहेत. तर अ, त्यांच्या आता त्यांनी विविध स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील त्यांनी दोन व्यक्ती सांगितले, समाजसुधारकामधले गाडगे महाराज सांगितले. तर अ, जर समजा आणखीन आपण त्यांना विचारलं की उद्या चालून समजा त्यांच्या प्रवासामध्ये की एखाद्या दुसऱ्या शाखेमध्ये जर त्यांना जायचं असेल तर अ, कोणत्या शाखेमध्ये किंवा कोणासाठी तुम्ही काम करण्याची इच्छा आहे भविष्यात, जर तुम्ही मोठे अधिकारी झालात किंवा समजा मोठे एखादी व्यक्ती झालात तर कुणासाठी काम करण्याची इच्छा आहे किंवा कोणत्या क्षेत्रासाठी काम करताल तुम्ही?
सर्वात अगोदर तर मी माझ्या भारतासाठीच काम करेल.
हां, देशातील, हां, हां, समाज, हं.
भारत म्हणजे माझ्या भारत समाज, महाराष्ट्राचा समाज, सामाजिक कार्य करण्यामध्ये मला जास्त आवड आहे.
आवड आहे.
हां.
अ, समजा आता तुम्ही दिव्यांग आहात तर तिथं काय तुमचा निगेटिव्ह नाही, ते प्लस पॉईंटच आहे, पण तरी बी या क्षेत्रातील लोकांना जे अडचणी आल्या त्याच्यासाठी तुम्ही नक्की प्रयत्न कराल का भविष्यामध्ये?
हो, नक्कीच सर.
नक्कीच प्रयत्न करा. तर अ, आता आई वडील तिथं आहेत, आता आपण त्यानंतर त्यांची भेट घेणारच आहोत. आणि अ, आज आपल्याला अ, गौस शेख यांनी जी महत्त्वपूर्ण वेळ दिला आणि आतापर्यंत कोणते कोणते चॅनलवाले आले त्यांच्याबद्दल एक थोडक्यात सांगा.
जो जोपासून बारावीचा निकाल लागला तोपासून लोकमत न्यूजवाले आले, पुणे नगरीवाले आले, टी व्ही नाईनवाले आले होते, साम टी व्हीवाले आले होते, खू महाराष्ट्र टाइम्सवाले आले होते आणि आता आपले A S news Ajmer Shaikh sir आता माझ्यासोबत बोलायला आलेले आहे.
हां. हं. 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 हां, हां. हां. धन्यवाद. तर बघा मित्रांनो, फक्त बाबासाहेबांनी सांगितलंय की तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकर घ्या आणि एक रुपयाचं पुस्तक घ्या. तर आपण त्यांच्याकडून हेच शिकतात की फक्त पेनाच्या जोरावर, फक्त कुठलंही बॅकग्राऊंड नसताना पेनाच्या जोरावर आज पाच सहा महाराष्ट्रातील नामांकित मीडियावाले न्यूजपेपरवर आले. त्याचं एकमेव कारण जर आपण मुळात जाऊन पाहिलं तर ते शिक्षण आहे, ती पेन आहे, ती लेखणी आहे, ते वही आणि पेन आहे, असं आहे. आणि मलाला युसुफजई जगामध्ये एक सगळ्यात कमी वर्षात नोबेल पुरस्कार जिंकणारी, सतरा वर्षात नोबेल पुरस्कार जगातला सर्वात मोठा मिळवणारी, एकच म्हणते, one book one pen can change the world. One book one pen can change the world. एक पुस्तक एक पेन हे पूर्ण जग बदलू शकतं, एवढी मोठी ताकद या पुस्तकात आणि पेनात आहे. तर सर, तुम्ही माहिती दिल्याबद्दल ए एस न्यूज चॅनलतर्फे तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद. आम्ही कायम तुमच्यासोबत राहू. कुठं मदतीची आ- गरज पडली तर आम्ही नक्की एज्युकेशन क्षेत्रामध्ये मदत करताल. तुमचे, तुमच्या परिवाराचे पुन्हा एकदा या चॅनलतर्फे मनापासून आभार. तुमच्या शिक्षकांचे, तुमच्या सहकाऱ्यांचे या चॅनलतर्फे सर्वांचेच मनापासून आभार की यांना तुम्ही मोटिवेट केलं आणि इथपर्यंत आणलं. आणि हे रोल मॉडेल म्हणून अनेक दिव्यांग अ, मित्रांना मदत करतील आणि त्यांना प्रेरणा देतील. अ, शेवटचा एक दिव्यांग व्यक्तींसाठी तुमचा एक मॅसेज शेवटचा आणि आभार.
कधीही खचून जाऊ नका.
खचून जाऊ नका,
आणि आणि सगळ्यात मोठे कम्पॅरिझन करू नका, तुलना करू नका.
तुलना करू नका कोणासोबत. हां
हां, की मी कमी आहे, मी कधी विचारच केला नाही म्हणून मी आज इथं आहे.
हां हां
कधी तुलना करू नका, खचून जाऊ नका.
हां हां
आणि मला इथं बोलण्याची संधी दिल्याबद्दल तुमचं धन्यवाद सर.
हां thank you मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माहिती आवडली तर नक्कीच ए एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि दुसरं आपलं एक चॅनल आहे अजमेर सर दिल्ली अकॅडमी, जी स्पर्धा परीक्षेचे आहे, त्यालासुद्धा लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind.